नमस्कार मित्रांनो, माझे नाव एंजल पराग खानकारी. माननीय अध्यक्ष महोदय, आदरणीय परीक्षक, माझ्या सर्व गुरुजनांनो आणि प्रिय मित्रमैत्रिणींनो, आपणास माझा सप्रेम नमस्कार. आज मी ज्या विषयावर आपल्यासमोर माझे विचार मांडणार आहे तो विषय आहे विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस माझे स्वप्न. भारत देश दोन हजार सत्तेचाळीस साली स्वातंत्र्याचे शंभर वर्ष पूर्ण करणार आहे. तो काळ केवळ उत्सवाचा नाही तर आत्मपरीक्षणाचा आणि नव्या आत्मनिर्भर आणि मूल्याधिष्ठित समाज होय. स्वप्न माझं नाही एकट्याचं, हे देशाचं आहे. विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस हे भविष्याचं आहे. हातात तंत्रज्ञान, मनात संस्कार, हीच ओळख माझ्या भारताची, हाच खरा विकासाचा आधार. माझ्या स्वप्नातील विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस असा असेल. पहिला, शिक्षणात भारत जगाचा मार्गदर्शक बनेल. प्रत्येक मुला मुलीला गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळेल. फक्त नोकरी ना शोधणारे नव्हे तर नोकरी देणारे नागरिक घडतील. दुसरा, आत्मनिर्भर भारत. भारत स्वतःच्या गरजांसाठी इतरांवर अवलंबून राहणार नाही. शेती, उद्योग आणि संशोधनात भारत आघाडीवर असेल. डिजिटल आणि तंत्रज्ञानात प्रगत भारत. तिसरा, डिजिटल इंडिया केवळ सुविधा न राहता सामान्य माणसाचे जीवन सुलभ करणारी शक्ती बनेल. चौथा, स्वच्छ, सुरक्षित आणि समतावादी समाज. विकसित भारत म्हणजे जिथे स्त्री पुरुष समानता, सामाजिक न्याय आणि पर्यावरण संरक्षण यांना प्राधान्य दिले जाईल. ना भेदभाव ना अन्याय, भारत माझा राहील सर्वांचा न्याय. शिक्षण, श्रम आणि संस्कारांच्या जोरावर विकसित भारत उभा राहील नव्या विचारांवर. मित्रांनो, विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस घडवायचा असेल तर सरकारपेक्षा तरुणांची भूमिका सर्वात महत्वाची आहे. आपण प्रामाणिक राहिलो, शिस्त पाळली, देशासाठी विचार केला तर हे स्वप्न नक्की साकार होईल. शेवटी एवढेच सांगू इच्छिते, विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस हे फक्त स्वप्न नाही तर आपली जबाबदारी आहे. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.